Rajesh Vitekar.
अध्यक्ष महोदय, मला संधी दिल्याबद्दल मी अगदी मनापासून आपला आभार व्यक्त करतोय. खऱ्या अर्थानं मी राज्य सरकारचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब व सर्व सन्माननीय मंत्रिमंडळाचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो की अशाही अडचणीमध्ये अत्यंत उत्कृष्टपणे कार्य मागच्या एक वर्षापासून या सरकारमध्ये, महायुती सरकारमध्ये त्यांनी चालू ठेवलेलं आहे. घोडदौड अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालू ठेवलेली आहे. मदत करण्याच्या हिशोबानं अध्यक्ष महोदय, माहे जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये जी झालेली अतिवृष्टी आहे, पूर परिस्थिती आहे, अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारने जवळपास 31,000 करोड रुपयाचं पॅकेज जाहीर करून अडचणीत आणलेल्या माझ्या शेतकऱ्यांना, पूरग्रस्त शेतकऱ्यांना व सर्व अडचणीत आणलेल्यांना त्या ठिकाणी मदत करण्याचं जे धाडस केलं त्याबद्दल खऱ्या अर्थानं त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतोय. खऱ्या अर्थानं अध्यक्ष महोदय, जे अतिवृष्टी मागच्या 3 महिन्याखाली झाली आणि त्या 3 महिन्याखाली झालेल्या अतिवृष्टीमध्ये पूरग्रस्त परिस्थितीमध्ये राज्य सरकारने प्रचंड अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना मदत करण्याचं कर्तव्य बजावलेलं आहे. परंतु निश्चित प्रमाणामध्ये जवळपास 31,000 करोड रुपये राज्य सरकारनं दिलेले आहेत, परंतु ज्या पद्धतीनं त्याचं वितरण जिल्हा स्तरावर व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं त्या ठिकाणी झाल्याचं दिसून येत नाही. माझ्या परभणी जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय जवळपास 7,19,000 अतिवृष्टी बाधित शेतकरी आहेत. त्यापैकी 5,59,000 शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाईचं आर्थिक वाटप करण्यात आलेलं आहे. अद्यापही काही अधिकाऱ्यांच्या, काही कर्मचाऱ्यांच्या अनास्थेमुळे अद्यापही जवळपास 1,60,000 शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाई अद्यापही मिळालेली नाहीये. माझी विनंती आपल्या माध्यमातून की जे कोणी अधिकारी कर्मचारी असतील ज्यांच्यामुळे ही अनास्था निर्माण झालेली आहे, ज्यांच्यामुळे काम करण्यामध्ये दिरंगाई होत आहे, त्यामध्ये लवकरात लवकर चालना मिळावी आणि या उर्वरित माझ्या सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत करण्याचं निर्णय स्थानिक पातळीवर जिल्हाधिकारी व त्यांच्या सर्व टीमनं त्या ठिकाणी घ्यावं, ही सुद्धा विनंती आजच्या निमित्तानं मी या ठिकाणी करतोय. अध्यक्ष महोदय, मदत प्रचंड प्रमाणामध्ये झालेली आहे, परंतु काही विशेष गोष्टींवर या ठिकाणी मी लक्ष आपलं वेधू इच्छितोय की जे काही खरडून गेलेलं क्षेत्र आहे त्या खरडून गेलेल्या क्षेत्राला खऱ्या अर्थानं MRGSच्या माध्यमातून मदत न करता जे खरडून गेलेलं क्षेत्र असेल, गाळामुळं बाधित झालेलं माझ्या विहिरीचा विषय असेल, यांचे पंचनामे त्या ठिकाणी झालेले आहेत. माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून राज्य सरकारला की त्या ठिकाणी त्यांना तातडीनं सरळ मदत त्या ठिकाणी द्यावी आणि अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना त्यांनी मदत करण्याचं त्यांनी त्या ठिकाणी निर्णय घ्यावा. दुसरा विषय अध्यक्ष महोदय या ठिकाणी आहे की माझ्या परभणी जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं कापूस क्षेत्र फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि अनेक महिने माझे शेतकरी या कापसाला जोपासतात.
सत्यजित देशमुखला घ्या मग समोर आहे.
अत्यंत लागवडीपासून खत, बी बियाणे, फवारणी याच्या माध्यमातून त्या ठिकाणी याची जोपासना करतात. ज्यांच्याकडं ठिबक आहे, ज्यांच्याकडं विहीर आहे, बोर आहे, ज्यांच्याकडं नदी आहे, ज्यांच्या क्षेत्राला लागून अशा माध्यमातून पाण्याची उपलब्धता करतात आणि ते कापसाचं पीक जोपासण्याचं माझा शेतकरी त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. परंतु अध्यक्ष महोदय, मध्यंतरीच्या काळामध्ये मी आमच्या विधिमंडळातील माझे सहकारी आदरणीय प्रकाशदादा सोळंके आहेत, आदरणीय विजयराजे पंडित आहेत, आदरणीय रत्नाकर गुट्टे साहेब आहेत, मराठवाड्यातील आमचे सहकारी राजूभैया नवघरे आहेत, आम्ही सर्व आमदार महोदयांचं सुरेश धस अण्णा आहेत, ही सर्व मंडळी आम्ही आदरणीय मुख्यमंत्र्यांकडे गेलो होतो, आदरणीय अजितदादांकडे गेलो होतो आणि एक निवेदन आम्ही दिलं होतं की कापूस क्षेत्र आमच्या मराठवाड्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देताना त्याची वर्गवारी ही जिरायती क्षेत्र झालेली आहे आणि आम्ही विनंती केली होती की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, पूर मोठ्या प्रमाणामध्ये आलेला आहे आणि अशाही परिस्थितीमध्ये त्याला दिलासा देण्याच्या माध्यमातून जवळपास 9 महिने हे पीक माझे शेतकरी सांभाळतात, जोपासतात. तर या पिकाला बागायती क्षेत्र गृहीत धरून त्यांना बागायतीचं अनुदान त्या ठिकाणी द्यावं आणि आर्थिक नुकसान झालेल्या माझ्या शेतकऱ्यांना त्याच्यातून बाहेर काढण्याचं त्या ठिकाणी त्यांनी सहकार्य करावं आणि तत्वतः त्याला मान्यता आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री यांनी दिलेली आहे आणि त्याचा GR लवकरात लवकर काढावा आणि अडचणीत आलेल्या माझ्या शेतकऱ्याला कापूस पिकाची बागायती पीक म्हणून मान्यता द्यावी आणि त्यांना मदत करावी ही विनंती आजच्या निमित्ताने मी या ठिकाणी आपल्या सर्व राज्य सरकारला या ठिकाणी करतोय.
हे कोण बोलतोय? हे कोण विटेकर बोलतायत का?
दुसरा विषय अध्यक्ष महोदय, या पॅकेजमध्ये निश्चित स्वरूपामध्ये रब्बीच्या पिकाला मदत करण्याच्या हेतूने पूर्वी NDRF SDRFच्या मदतीमध्ये 2 हेक्टरची मर्यादा होती, परंतु राज्य सरकारनं धाडसीनं निर्णय घेतला आणि 3 हेक्टरची मर्यादा त्या ठिकाणी केली.
नाना कुठे? एक इकडे एक इकडे करून देतो.
1 हेक्टरची मदत हे रब्बीच्या पिकांसाठी त्या ठिकाणी होती अध्यक्ष महोदय, परंतु अद्यापही 1 हेक्टरची मदत राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी माझ्या शेतकऱ्यांना मिळालेली नाहीये. निश्चित स्वरूपामध्ये मी आपल्याला विनंती करतो अध्यक्ष महोदय की ती मदत लवकरात लवकर राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जावी ही सुद्धा विनंती आपल्या माध्यमातून राज्य सरकारला करतो अध्यक्ष महोदय.
नारायण कुचे.
शेवटचा विषय मला माहिती आहे प्रचंड वेळ झालेला आहे, परंतु मागील त्याला सोलार ही योजना मोठ्या प्रमाणामध्ये अंमलात येणं अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय. अनेक शेतकऱ्यांनी एक एक वर्ष झालं जवळपास 7.5 HP ला 44,000, 5 HP ला 32,000 आणि 3 HP ला 29,000 रुपये अनेक महिन्याखाली वर्षापासून शेतकऱ्यांनी भरलेले आहेत, परंतु ही योजना अद्यापही अंमलात आलेली नाहीये. आज दिवसा 10 तास वीज देण्याचं धोरण आपण त्या ठिकाणी राबवलेलं आहे, पण ही जर योजना लवकरात लवकर अंमलात आणली तर निश्चित स्वरूपामध्ये अशाही थंडीमध्ये माझ्या शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी अंधाराचं शेतात जावं लागतं. परंतु अशी अडचण आहे अध्यक्ष महोदय की आज अशा थंडीमध्ये एक हिंस्त्र प्राणी म्हणा, ज्या बिबट्या आणि कुत्र्यांवर 2 दिवस या सभागृहामध्ये चर्चा झालेली आहे, आज त्यांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या वतीने जे काही हल्ले होणार आहेत त्याच्यामधून माझ्या अडचणीत येणारा शेतकरी आहे त्याला जर खऱ्या अर्थानं अडचण निर्माण करायची नसेल तर या माध्यमातून ही लवकरात लवकर ही योजना अंमलात आणावी आणि माझ्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं दिलासा द्यावं ही सुद्धा विनंती आजच्या निमित्तानं मी अध्यक्ष महोदय करतोय.
काय नाव? कल्याण शेट्टी, नारायण.
वेळ झालेला आहे, मला निश्चित माहिती आहे, म्हणून अधिक न बोलता ज्या काही मागण्या किंवा ज्या काही गोष्टी आम्ही या ठिकाणी चर्चेला आणलेल्या आहेत त्याच्यावर राज्य सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि माझ्या शेतकऱ्यांना दिलासा द्यावा हीच विनंती करतो.
मग यांच्यानंतर घेऊन बाबाजी काळे नंतर,
मला संधी दिली त्याबद्दल मी आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी माझं थांबतो.
त्यांच्यानंतर तुमचंच घ्या.
धन्यवाद.